स्वागत आहे माऊली नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांना जय महाराष्ट्र. आज पौर्णिमा आहे, तर आपण आलो आई साहेबांच्या मंदिरात दर्शनासाठी.
पडशील तिकडं.
चला भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. आम्ही आलो आईसाहेबांच्या मंदिरात. आज पौर्णिमा आहे, गँग आली पूर्ण आमची. चला मंदिरात. हा चल बोल, चला आईसाहेबांच्या मंदिरात आलो. चल चल कोण चल ना, चला चला चला. आईसाहेबांच्या मंदिरात आलो आम्ही आज. आज पौर्णिमा आहे ना, तर चला म्हणलं आईसाहेबांच्या मंदिरात जाऊ. इकडे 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 ए चल चल ना अंजो. हां अंजू थांबली मंदिरात. कोण आहे का मध्ये? भुयारी मार्ग. चला चला, भुयारी मार्ग शिवशंभो महादेवाचं मंदिर आहे. नंदी. शिवशंभो हर हर शिवशंभो हर हर. शिवशंभो तिकडे चला या. अगं त्याला धर पडल ते खाली ना उतरावं. या या चल शिवकन्या जय करा, जय करा, जय करा. तर हे शिवशंभो हर हर महादेव महादेवाचं मंदिर पिंड आहे, शिवलिंग खाली बोहेरात आहे. आज पौर्णिमा आहे. जय करा, जय करा. चला आता.